नमस्कार, मी महावीर नवले. दोन हजार एकोणीसपासून व आमच्या वळिवडे गावाला महापुराची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे आणि यामध्ये गावातील शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि गावातल्या असणाऱ्या म्हणजे गावठाणमध्ये असणाऱ्या घरांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. दोन हजार एकोणीस व दोन हजार एकवीस या महापुरामध्ये गाव जवळजवळ नव्वद टक्के बुडलं होतं आणि शेती शंभर टक्के बुडली होती. शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं.
महापुराची कारणे शोधल्यानंतर त्यातील प्रमुख कारण म्हणजे नदीपात्रातील गाळ.
आता मी उभा आहे इथं पंचगंगा नदी आहे या बाजूला आणि इकडं शेती पण आहे. या पंचगंगा नदीमध्ये जवळपास दहा ते पंधरा फूट गाळ साचलेला आहे आणि हा गाळ साचल्यामुळे राधानगरी धरणातून किंवा वरून न पाणी जे येतं आहे ते पाणी पाणी जाण्यासाठी ते पात्र उथळ झालेलं आहे आणि उथळ पात्रामुळे नदी लगेच भरते आणि पात्राबाहेर बाहेर पडते. आमच्या वळिवडे गावाला शिरोली पुलापासून ते रुकडी बंधाऱ्यापर्यंत जवळपास पंधरा ते वीस किलोमीटरचा नदीकिनारा लाभ लाभलेला आहे. या नदीकिनाऱ्यामध्ये जर आपण धरलं पंचवीस किलोमीटर जर धरला तर शंभर फूट रुंद, काही ठिकाणी शंभर फूट आहे, काही ठिकाणी तीनशे फूट रुंद आहे. तर नदीपात्राला पंचवीस किलोमीटर लांब आणि शंभर फूट रुंद आणि दहा फूट खोल जर धरला तर जवळपास तेरा दशलक्ष तेरा लक्ष सतरा हजार घनमीटर गाळ नदीत साचलेला आहे. हा गाळ काढण्याची गरज आहे. हा ज्या वेळेला गाळ काढेल तर त्या गाळाचा फायदा शेतकऱ्यांना पण होईल आपल्या शेतात टाकल्यानंतर आणि नदीपात्र खोल होऊन नदीपा नदीतलं पुराचं पाणी जास्तीत जास्त प्रमाणात नदीत नदीतच राहील. त्याचप्रमाणे प्रयाग चिखली ते नरसिंहवाडी कृष्णा संगमापर्यंत नदीचा नदी जवळपास ऐंशी किलोमीटर लांब आहे. या ऐंशी किलोमीटर लांब नदीपात्रात जवळपास चौऱ्याहत्तर दशलक्ष घनमीटर एवढा गाळ साचलेला आहे. हा जेवढा चौऱ्याहत्तर दश दशलक्ष घनमीटर गाळ जर काढला तर तेवढं पाणी नदीपात्रात वाहून नेण्याची क्षमता वाढणार आहे आणि हा गाळ लवकरात लवकर काढला पाहिजे. सरकारनं गेल्या वर्षी महापुरासाठी तीन हजार दोनशे कोटी रुपये मंजूर केले होते, ते कुठे गेलेत ते अजून समजत नाही आहे. आणि यासाठी मी गावातल्या शेतकऱ्यांना आणि नागरिकांना विनंती करतो की हा लढा आपणच उभारला पाहिजे, नाहीतर दरवर्षी पाणी येत राहणार न दरवर्षी आमचा आमचे पीक ऊस खराब होत राहणार, बाद होत राहणार आणि त्याचं नुकसानही आपल्याला कायम सोसावं लागणार. मे महिन्यापासूनच पावसाचे पावसाचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे आणि नदीतील पंचगंगा महापुराचं पाणी जास्त काळ पात्राबाहेर आलेलं होतं आणि पाणी पात्राबाहेर आल्यामुळं ह्या तुम्ही आता बघू शकताय, इथं जवळपास पाच ते सहा फूट ऊसाचं ऊसात पाणी आहे. असे बरेच शेती आहे. जवळजवळ गावाला सातशे एकर शेती आहे, त्यापैकी मला वाटतं पाचशे एकर तर शेती महापुराच्या पाण्यातच असते. यासाठी सरकारही लक्ष देत नाही. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. शेतकरी बांधवांनो आणि गावातील नागरिकांनी यासाठी लढा उभारला पाहिजे. आता तुम्ही पाहू शकताय, मी जवळजवळ नदीपात्राच्या जवळ आलेलो आहे आणि जिथं मी जिथं उभा आहे तिथं जवळजवळ पंधरा फूट गाळ साचलेला आहे. असंच शिरोली पुलापासून ते रुकडी बंधाऱ्यापर्यंत सगळा गाळ साचलेला आहे आणि हा गाळ काढण्यासाठी सरकारला आपण सरकारकडं मागणी केली पाहिजे. जिल्ह्याचे आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, पालकमंत्री असतील किंवा पाटबंधारे खाते असेल, यांना आपण मागणी केली पाहिजे की हा गाळ काढला पाहिजे आणि नदीपात्र खोल करून पाणी जे लगेच उतळ पात्र असल्यामुळं पाणी जे बाहेर येते हे पाणी पात्र खोल करून पाणी पात्रातल्या पात्रात पुढं जावं ह्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि हा गावानं लढा उभारला पाहिजे. शेतकऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण ह्यासाठी ज लवकरात लवकर मागणी करूया आणि ह्यासाठी आपण प्रयत्न करूया.